कोर्टात घटस्फोटाची शेवटची सही होताच कवितेच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कागदावर सही झाली आणि नातं संपलं. निर्वाण मागून शांतपणे बघत उभा होता. सगळं संपल्यासारखं वाटलं. फक्त एक कागद आणि आयुष्य वेगळं झालं. पहिले काही दिवस माहेर सुंदर वाटलं. आई वडिलांचं प्रेम, घरातलं उबदार वातावरण. कवितेला वाटलं हेच खरं स्वातंत्र्य आहे, नवीन सुरुवात इथूनच होईल असं ती मनाशी म्हणाली. पण दिवस गेले तसं वागणं बदलायला लागलं. टोमणे सुरू झाले, दुरावा वाढायला लागला. भाई, वहिनी, घरच्यांचा सूर कठोर झाला. कवितेने काही बोललं नाही. मनातलं दुःख दाबत ती हसत राहिली. बाहेर समाजाचं बोलणं सुरू झालं. शेजाऱ्यांची खुसखुस, कवितेकडे बघून नजर फिरवणारे डोळे. घटस्फोट झाली आहे हे शब्द कानावर मारासारखे बसू लागले. एका रात्री टेरेस वर बसून कवितेने विचार केला. पैसे मिळाले, स्वातंत्र्य मिळालं, पण घर, आपुलकी, प्रेम, डोळ्यात पाणी आलं. शांत रात्रीत तिचं मन ओरडलं. कवितेने फोन उचलला आणि निर्वाणला नंबर लावला. आपण आपल्या नात्याला एक संधी देऊ का? दोन्ही बाजूला शांतता. निर्वाणचा आवाज आला, तुझ्या वाचून राहणं शक्य नाही. कवितेच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू आले. त्या रात्री निर्वाण निघाला. लांब ड्राईव्ह, थंडी, अंधार, पण मनात एकच विचार, कवितेला परत घरी आणायचं. सकाळी पाच वाजता कवितेच्या माहेराच्या दारात निर्वाण उभा होता. कविता बॅग घेऊन बाहेर आली. डोळ्यात पाणी, पण हसू. दोघांच्या नजरेत एकच निर्णय, एकत्र राहायचं. कार सूर्याकडे धावत होती. नवीन सुरुवात होत होती. नात्याची दोरी गाठ सुटून पुन्हा जोडली गेली होती. मित्रांनो, नाती मोडत नाही, फक्त कधी कधी त्यावरील धूळ हळूवार साफ करायची असते. रागाच्या क्षणी घेतलेला निर्णय खरंच आपल्या आयुष्याची दिशा बदलण्याइतका योग्य असतो का? असेच भावनिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.